श्रीमंत छत्रपती खासदार udaynrajebhosale स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झाल्याने एकच खळबळ उडाली. सकाळी सातारा शहर पोलीस ठाण्यात उदयनराजे पोहोचल्यानंतर आता काय होणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागले. पोलीस अधीक्षक संदीप पाटील आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक विजय पवार यांनी उदयनराजेंना घेऊन तालुका पोलीस ठाण्याजवळील पोलीस विश्रामगृह गाठले. या ठिकाणी कायदेशीर प्रक्रिया पार पडल्यानंतर उदयनराजेंना न्यायालयात हजर करण्यात आले. श्रीमंत छत्रपती खासदार udaynrajebhosale यांना न्यायालयीन कोठडी दिल्यानंतर जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये वैद्यकीय तपासणी करण्यासाठी आणले असता उदयनराजे प्रेमींची व सातारकर नागरिकांची जिल्हा शासकीय रुग्णालयात प्रचंड गर्दी झाली होती. खंडणीच्या गुन्ह्यात मंगळवारी सकाळी नऊ वाजता पोलिसांच्या ताब्यात स्वतःहून हजर झालेले खासदार udaynrajebhosale अवघ्या सात तासात बाहेरही आले. सकाळी दोन दिवसाची न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर आता दुपारी जिल्हा न्यायालयाने त्यांचा अंतरिम जामीनही मंजूर केला. ही वार्ता सातारामध्ये पसरल्यानंतर सातारकरांनी याबाबत उत्स्फूर्तपणे बंद पुकारला. काही ठिकाणी टायर जाळण्याचे प्रकार वगळता एस टीच्या काचाही फोडण्यात आल्या. कायदा व सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण होऊ नये याकरता खासदार श्रीमंत छत्रपती udaynrajebhosale यांनी कार्यकर्त्यांना शांततेचे व संयमाने राहण्याचे आवाहनही केले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गुरुनाथ जाधवसह seven star news channel Satara.